महानगरपालिकेचा रणसंग्राम. अमरावती महानगरपालिका निवडणूक 15 जानेवारीला होत आहेत आणि 16 जानेवारीला याच निवडणुकीचा निकाल लागणार आहे. अमरावती महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण प्रभागात आता निवडणुकीच्या या शेवटच्या या संपूर्ण कार्यक्रमाला जोरदार सुरुवात झालेली आहे. प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. अनेक पक्ष उमेदवार सुद्धा आता कामाला लागलेले आहेत. आपण थेट दाखल झालो आहेत अमरावती महानगरपालिकेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 2 संत गाडगे बाबा पीडीएमसी या प्रभागामध्ये आणि याच प्रभागामध्ये जनमतांचा कौल जाणून घेऊया. जनमत काय म्हणतंय, या प्रभागातील उमेदवार काय म्हणतात, काय समस्या आहेत आणि उद्देश अजेंडा याच उमेदवारांच्या पक्षांचा काय आहेत पाहूया. पाहू शकता आपण अमरावती महानगरपालिका याच हद्दीमधील प्रभाग क्रमांक 2 संत गाडगेबाबा पीडीएमसी हा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये अनेक पक्ष उमेदवार, अपक्ष उमेदवार सुद्धा रिंगणात उभे आहेत. जाणून घेऊया जनमतांचा कौल आणि उमेदवारांच्या या प्रतिक्रिया. आपलं नाव काय, काय सांगा?
मी विकी इंगळे, उमेदवाराचा पती आहे. आम्ही बहुजन समाज पार्टीकडनं उभे आहे. BSP हत्ती चिन्ह आहे आणि गेल्या 5 वर्षापासनं या तपोवन प्रभागाचा एक कुठलाही विकास झालेला नाही आहे. त्याच्यात ॲड केले तर हे 2 वर्ष, 2 वर्ष आणखी ॲड, म्हणजे 7-8 वर्ष तसेच गेले. ठीक आहे. याच्या अगोदर कुठलंही इथं विकास झालेला नाही, कुठलं स्ट्रीट लाईट नाही, कुठला नाल्या नाही, कुठला रोड नाही आहे. आतापर्यंत असाच ह्या पद्धतीनं चालत आलेला आहे. हे महाविकास आघाडीवाले किंवा सॉरी महायुतीवाले म्हणतात की आम्ही विकास करतो, ते म्हणते आम्ही विकास करतो. आतापर्यंत कुठलाही विकास झाला नाही. मी प्रभागात घुमत असताना उमेदवाराला घेऊन फिरत आहे. एका आजोबानं आम्हाला असं म्हटलं की इथे 15 दिवसापासून मी एकाला सांगितलं की एक लाईट लावून दे. त्या लाईट लावासाठी 15 दिवसापासून या लोकांले जाग आली नाही. त्यांनी निवेदन दिलं महानगरपालिकेत, सर्व केलं, त्याच्यानंतर पण इथं एक लाईट लावण्यात आलेला नाही आहे. तो लाईटच लावलेला नाही आहे. डेबुजी नगरमध्ये स्थानिक उमेदवार राहतात ते बहुजन समाज पार्टीचे. तिथला विकास जर पाहाल तुम्ही आज, तर आज तिथला विकास असा आहे की तिथला कुठल्याही परिस्थितीत कुठलाही विकास झालेला नाही आहे. आज रोड नाही आहे, नाल्या नाही आहे. तुम्ही ह्या जर गोष्टी चॅनलवाल्यांनी आवर्जून डेबुजी नगर, तपोवनमधलं डेबुजी नगर जर तुम्ही तिथलं घेतलं तर तुम्हाला खरोखर अमरावतीचा विकास झाला की नाही झाला हे तुम्हाला कळून येणार.
ठीक आहे. आपण बसपाचे उमेदवार आहात. नाव सांगाल आपलं आणि काय अजेंडा आहे आपल्या आपल्या पक्षाचा?
माझं नाव मनीषा विकी इंगळे. विकास करायचा आहे. डेबुजी नगरमधला विकास करायचा आहे, कारण की डेबुजी नगरमध्ये काहीच विकास झालेला नाही आहे. नाल्या नाही, रोड नाही, काहीच नाही आहे. आमचे घर सुद्धा व्यवस्थित बसलेले नाही आहे.
ते स्वतः उमेदवार आहे. त्यांना 4-5 वर्षा अगोदर ते 30 वर्षापासून तिथे राहतात. ते त्यांचं घर पण टिनाचं आहे. अशा परिस्थितीत हे उमेदवार आहे बहुजन समाज पार्टीचे. मी या सगळ्या तपोवनच्या सगळ्या यांना नेत्यांना हेच सांगत आलो आहे की आजपर्यंत ज्या पैसेवाल्यांना तुम्ही निवडून दिलाय त्यांच्या इकडे न पाहता या बहुजन समाज पार्टीचा जो हत्ती चिन्ह आहे या गरीब उमेदवाराला जर निवडून दिलं तर तुम्ही या प्रभागाचा विकास पाहून घ्याल आणि मग म्हणाल की नाही, आपण जो सक्षम उमेदवार, जो युवक नवीन उमेदवार आहे यांना असं निवडून दिलं की नाही नाही खरोखर काम केलं आहे.
ठीक आहे. आपण एक सामान्य नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया येईल, काय समस्या या प्रभागामध्ये?
समस्या तर भरपूर आहे, पण समस्याच्या नावावर हे स्वतःच आपले घरं भरत आहे, स्वतःच घरं भरत आहे.
बर बर काय प्रतिक्रिया राहील? आपण सुद्धा राष्ट्रवादीचे आपण काही याच्यामध्ये दिसून येत आहात, पद दिसतात आपल्याला, काय नाव काय?
मी डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष. PDMC प्रभाग क्रमांक 2 मध्ये ज्या निवडणुका होत आहेत 26 मध्ये मनपाच्या, या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. समस्या इतक्या आहेत, याच्या आधीचे जे BJPचे नगरसेवक होते यांनी कधीच या प्रभागामध्ये येऊन सुद्धा पाहिलं नाही 4-5 वर्ष. जेव्हा आमच्या आदरणीय आमच्या नेत्या सुलभाताई खोडके या शहराच्या आमदार झाल्या तेव्हापासून या प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही जाऊन बघू शकता, रोड, नाल्या, वीज, दिवे आणि विशेष म्हणजे या प्रभागातील महिला जर एखादी 8, 9, 10 वाजता जरी आली बाहेर सिटीतून या एरियामध्ये ती सुरक्षित आहे. लाईटापासून सर्व गोष्टी आमच्या ताईंनी केलेल्या आहे. आणि तेच नव्हे तर आमचं लुंबिनी बुद्ध विहारामध्ये ताईंनी आमच्या निधीतून, ताईंच्या निधीतून अभ्यासिकेचं एक निर्माण केलेलं आहे. ते बिल्डिंगचं काम सुरू आहे. तेच नाही तर तिथल्या ज्या फेन्सिंग ओपन स्पेस आहे प्रभागामध्ये, प्रत्येक ओपन स्पेसला
मी थांबवतो आपल्याला. आपण काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते, अनेक वर्ष काम केलं होतं, तिकीट न मिळाल्याने आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, हे खरं आहे का?
निश्चितच अशी वेळ आली आहे माझ्यावर, त्यामुळे मी विचार केला की आपण बहुजन लोकांना जो पक्ष घेऊन चालतो आहे फुले शाहू आंबेडकर विचारधारेला, त्यामुळे मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी 35 वर्षापासून काँग्रेसचा कार्यकर्ता होतो, परंतु मला कुठल्याच नेत्यांनी मला अनेक आश्वासन दिले बऱ्याचशा नेत्यांनी की आपण तुमच्यासाठी असं करू, परंतु कुठल्याच प्रकारचा मला त्यांनी न्याय दिला नाही. त्यामुळे मी समाजाच्या हितासाठी, आमच्या प्रभागामध्ये 2-2 आमदार आहेत आणि समाजाच्या उत्थानासाठी मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे.
आपण नाव सांगाल, आपण भाजपाचे आहात आणि या प्रभागामध्ये समस्या काय आहे, आपले सरकार आहे?
मी राजाभाऊ गडलिंग, मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमच्या समोर उभा आहे. प्रभाग क्रमांक 2 PDMC संत गाडगे बाबा हा जो प्रभाग आहे, या प्रभाग खरोखरच आजपर्यंत उपेक्षित राहिलेला होता. परंतु भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं सरकार आल्यानंतर जो शासनाचा निधी आहे तो निश्चितच आमदार महोदयांनी या ठिकाणी वापरला आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष महाराष्ट्र शासनाच्या युतीमध्ये आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि त्यांनी जो निधी भरमसाठ निधी दिला, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादा जरी असले तरी राज्याचे जे मुख्यमंत्र्याची जी खरी विकासाची चाबी ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे आहे. आणि या प्रभागाचा विकासाच्या संदर्भात गेल्या 4 वर्षापासून निश्चितपणे महानगरपालिकेवर प्रशासक होता. प्रशासक असल्यामुळे प्रशासकीय कारकिर्दीमध्ये काहीच विकास झालेला नाही. एक एक वर्ष या ठिकाणी निश्चितपणे ज्या सार्वजनिक नाल्या होत्या, नाल्याची सुधारणा नाही, रोड नाही, त्यानंतर कचऱ्याची समस्या होती, लाईटची समस्या होती. तर या 4 वर्षाच्या 5 वर्षाच्या या कालखंडामध्ये प्रशासकीय कामामध्ये कोणीच लक्ष दिलेलं नाही. पण त्या अगोदर निश्चितपणे या प्रभागामध्ये जे काही 4 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे होते, त्यामध्ये गाडगेनगरचे 2 होते, त्यांनी निश्चितपणे त्या प्रभागामध्ये विकास केला. आणि उर्वरित इथे जे काही नगरसेवक होते ते नगरसेवक सुरेखाताई लुंगारेच्या माध्यमातून निश्चितच बरेचशी कामं या ठिकाणी झालेली आहे. पण ही कामे कशी असतात का नाल्या साफ करणे, नाल्याची दुरुस्ती करणे, गार्डनचे कामं करणे. विकास झाला, पण तो विकास दैनंदिनमध्ये प्रभागामध्ये काय प्रश्न असतात, छोटे प्रश्न असतात प्रभागाचे. खऱ्या विकासाच्या संदर्भात माननीय जे काही प्रतिनिधी म्हणून विधानसभेत आपण पाठवतो, प्रतिनिधीला जो फंड मिळतो त्या फंड आणि आपल्या नगरसेवकाच्या ज्या निधीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि आपली महानगरपालिका हे ड वर्गामध्ये क मध्ये येणारी महानगरपालिका आहे. इथे महानगरपालिकेमध्ये जे काही आर्थिक स्रोत आहेत ते स्रोतच काही नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं राज्य शासनाचा जो काही निधी असतो त्या निधीच्या माध्यमातून या परिसरातील ज्या सोयी सुविधा आहे त्या निश्चितच झाल्या आहे.
देशामध्ये आपलं सरकार आहे तर राज्यामध्ये सरकार आपलं आहे, तर याहून सुद्धा प्रशासक राज 4 वर्ष राहिलेलं आहेत. लक्ष देण्यात आपलं म्हणजे आपलं संपूर्ण या ठिकाणी नेते कमी पडले असं वाटत नाही का?
नाही नाही, बरोबर आहे. सरकार जरी केंद्र आणि राज्याचं असले तर यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या निवडणुका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, यामध्ये ओबीसीचं आरक्षण हे 50% वर गेल्यामुळे या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये ही केस गेली. सुप्रीम कोर्टामध्ये केस गेल्यामुळे काय झालं का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या थांबलेल्या होत्या. महानगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये, नगरपालिकामध्ये ज्या काही निवडणुका झाल्या, सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं का 31 जानेवारीच्या आतमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या पाहिजे. त्याच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोगानं निवडणुका लावल्या.
आणि नगर परिषद, महानगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या तरी पण जे काही नगर परिषद, महानगरपालिका, नगर परिषदामध्ये निवडून आलेले लोक आहे, निवडून आल्यानंतरही त्यांच्यामध्ये धाकधूक चालू आहे. कारण की 21 तारखेला काय रिझल्ट येईल पुढे हाही महत्वाचा प्रश्न आहे. आता जिल्हा परिषदेच्या स्थानिक संस्थेच्या निवडणुका संदर्भात काय का सुप्रीम कोर्टामध्ये एक केस पडलेली आहे 50% वरची. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्य निवडणूक आयोगानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये फक्त 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका लावणार आहे. उर्वरित ज्या निवडणुका आहे त्या एप्रिल मे मध्ये होणार आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जे काही नेरेटिव्ह पॉईंट लोक म्हणतात का भारतीय जनता पार्टीनं हे केलं, भारतीय जनता पार्टीनं हे केलं, निवडणुका लांबवल्या, त्यांनी प्रशासक बसवलं, पण खरी खुबी हे सुप्रीम कोर्टामध्ये अटकली आहे, यावर कोणाचं लक्ष राहत नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विषय नाही, तो सुप्रीम कोर्टाचा विषय आहे. आणि न्यायव्यवस्थेच्या विरोधात भारतीय जनता पार्टी कशी जाणार?
प्रश्न असा उपस्थित आहे की 9 वर्षांनंतर निवडणूक होत आहेत, प्रत्येक पक्षामध्ये तिकीट न मिळाल्याने बंडखोरीचं प्रमाण जास्त दिसून येत आहे. आपल्या पक्षात सुद्धा, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा, काँग्रेस पक्षात सुद्धा वातावरण कसं राहणार आहे?
पण कसं आहे, राज्य हे कसं आहे का ही बहुसदस्यीय प्रभाग पद्धती आहे. बहुसदस्यीय प्रभाग पद्धती असल्यामुळे महानगरपालिकेमध्ये जे काही अपक्ष असते, काही सोडून गेलेले असते, काही छोटी जे काही नॅशनलाइज जे काही पक्ष आहेत, खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी जे काही आता राष्ट्रवादी असो, भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस असो, असे जे काही नॅशनलाइज जे पक्ष आहे या पक्षांच्या समोर ज्या लोकांनी बंडखोरी केली यांची ताकद पुरणार नाही, निश्चित पुरणार नाही. हे बहुसदस्यीय पद्धती आहे. आता आमचाच प्रभाग पाहिला तर 27,000 वोटिंग आहे. 27,000 वोटिंगला सामोरे जाणं निश्चितच त्याचे परिणाम त्या बंडखोर लोकांना भोगावे लागणार आहे.
भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट आता लढत होत आहेत, एकमेक आपल्या महायुतीमध्ये आहात, आता आता अमरावती महानगरपालिकेमध्ये आपली लढत होत आहेत विरुद्ध आहात, कसं समीकरण राहणार आहे?
नाही भाऊ, कसं आहे का स्थानिक स्वराज्य संस्था ह्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या निवडणुका राहतात. म्हणजे विधान परिषद असो, विधानसभा असो, लोकसभा असो, राज्यसभा असो, या नेत्यांच्या निवडणुका राहतात. स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये महानगरपालिका असो, नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, या स्थानिक कार्यकर्त्याच्या निवडणुका राहतात. वर आम्ही एकत्र बसलो आहोत ना, महाराष्ट्र सरकारच्या शासनामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपा एकत्र बसले आहोत. आणि निवडून आल्यानंतरही बघा तुम्ही ह्या ठिकाणी शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी, त्याच्यानंतर भाजपा अशी युती होऊन सरकार आमचाच बसणार आहे, महापौर आमचाच होणार आहे भारतीय जनता पार्टीचा.
चला ठीक आहे. एक राजकीय समीक्षक म्हणून आपण एक अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये काम करतात, समीकरण कसं राहणार आहे? 9 वर्षांनंतर निवडणूक होऊ घातलेली आहेत, पक्ष पक्ष राहिलेले नाहीत, पक्षामध्ये बंडखोरीचे प्रमाण वाढत आहेत आणि अनेकांचं मन दुखल्यामुळे अनेक पक्षामध्ये पक्षांतर होत आहेत, कसं राहणार आहे समीकरण?
काय आहे, सध्याची जी परिस्थिती आहे, आताचं राजकारण सगळं घुळीमिळीचं झालेलं आहे, सगळं सोयीनुसार राजकारण करणारे झालेले आहे. त्यामुळं आता त्याच्याविषयी काही बोलण्यात काही अर्थ नाही आहे. महत्वाचा विषय जनतेचा, जनतेला काय पाहिजे? विकास. जनतेचा महत्वाचा प्रश्न आहे की या प्रभागाचा म्हणा किंवा देशाचा म्हणा किंवा राज्याचा म्हणा, विकास.
पब्लिक.